हा हॅलो, मी प्राप्ती सगळ्यांचे welcome करत आहे. कोणी ऑनलाईन आहे त्यांनी जॉईन करायचं आहे. ओके, नंबर पिन करते, दुसऱ्या नंबरने नंबर पिन करते. ओके, सगळ्यांना हा हॅलो, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कोणी ऑनलाईन आहे त्यांनी जॉईन करायचं आहे. सुंदर असं कलेक्शन असणार आहे नाईटीचं, सो जॉईन करायचं आहे आणि हा हॅलोची कमेंट करायची आहे. ओके, शेअरिंग करायचं आहे. फर्स्ट टाइम आपल्या फर्स्ट टाइम आपल्या ह्या पेजवर लाईव्ह स्टार्ट केला आहे, सो जॉईनिंग करायचं आहे. ओके, कल कलेक्शन दाखवायला सुरुवात करते आणि नंबर पिन करते. छान अशी अल्फाईनमध्ये नाईटी आहे, सुंदर अशी अल्फाईनमध्ये नाईटी आहे, पाहून घ्या. कलर आहे सुंदर असा हा ब्राऊन कलर, फॅब्रिक जातो अल्फाईन ह्याचा आणि पाहून घ्या सुंदर असं हे स्टिचिंगमध्ये पॅटर्न आहे आणि हार्टशेप नेक आहे, इथे बो आहे सुंदर असा, छान असा आहे. हँडला फ्रील आहे, पाहून घ्या, सुंदर असं हँडला फ्रील आहे आणि छान असं हे ह्याला सुंदर पिंकिशमध्ये फ्लॉवरची डिझाईन आहे ऑल नाईटीला. त्याच्यानंतर ह्याला इथे साइड पॉकेट आहे, प्लस ऑल नाईटीला हे असं ओव्हरलॉक आहे. फॅब्रिक जातो अल्फाईन, ह्याचा फॅब्रिक जातो अल्फाईन. Forty six chest fifty five लेंथला booking करायची आहे. Forty six chest fifty five लेंथला booking करायची आहे ह्याची. Five hundred free shipping, double X L पर्यंत बुकिंग करा. Five hundred free shipping. अल्फाईन फॅब्रिकमध्ये नाईटी जाते, सुंदर अशी ब्राऊन कलर आणि त्याच्यावर छान अशी फ्रिल दिलेली आहे. ओके, फाय हंड्रेड फ्री शिपिंगला बुकिंग करायचं आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे. नंबर दुसऱ्या मोबाईलने पिन करते. सुंदर कलर आहे, फाय हंड्रेडला बुकिंग करायची आहे. खूप सुंदर आहे, फाय हंड्रेडला बुकिंग करा.
ओके, नंबर पिन केलेला आहे. बुकिंग नंबर ह्याला व्हॉट्सअप करायचा आहे. फाय हंड्रेड फ्री शिपिंगला बुकिंग करायचं आहे. खूप सुंदर आहे. फाय हंड्रेडला बुकिंग करायची आहे. ह्याच्यामध्ये पण एक कलर आहे, शो करते. हॅलो ग्रीष्माताई, welcome आहे. Thank you for joining dear. खरेच thank you so much. कैसे होती? सुंदर आहे. त्याच्यामध्ये हा एक कलर आहे. हार्ट शेप नेक आहे, सुंदर असं हार्ट शेप नेक आहे. ह्याच्यावर हे टसल्स आहेत. बुकिंग नंबरला पण लाईक हार्ट्स करो ग्रीष्मादी. आणि छान असं हे ह्याला पण फ्रील आहे. छान असा हा पर्पल कलर आणि ह्याला छान ह्याना टसल्स आहेत आणि छान हार्ट शेप नेक आहे. अल्फाईन फॅब्रिक सुंदर, हँडला पण छान अशी फ्रील आहे. ओके, ह्याची बुकिंग करायची आहे सुंदर अशा नाईटीची. Five hundred free shipping, five hundred free शिपिंगला booking करायची आहे. पर्पल कलर, छान फ्लॉवर डिझाईन आहे, पाहून घ्या. फॉर्टी सिक्स चेस्ट आणि फिफ्टी फाय लेंथला बुकिंग करायची आहे. Forty six chest fifty five लेंथला booking करायची आहे. Five hundred free shipping. Alpine fabric हा जातो पर्पल कलर सुंदर असा आणि ह्याच्यामध्ये दाखवला हा छान असा ब्राऊन कलर, सुंदर असा हा ब्राऊन कलर पिंकिश मध्ये जातो. सुंदर अशी फ्लॉवर प्रिंट ह्याची पिंकिश आहे आणि ह्याची फ्लॉवर प्रिंट आहे ना थोडस ग्रीनिश मध्ये आहे, थोडीशी ग्रीनिश मध्ये हो आहे. मैं ठीक हूँ, आप कैसे हो दी? बहुत दिन के बाद, बहुत दिन के बाद कांटेक्ट हुआ, ये हुआ, सामना हुआ. सुंदर आहे, साइड पॉकेट आहे, कलर पण सुंदर आहे, कलर पण सुंदर आहे. बुकिंग करायची आहे. फाय हंड्रेड फॅब्रिक जातो. शेयर के लिए क्लिक कर रही हूँ लेकिन नहीं हो रहा है, शेयरिंग नहीं हो रहा है क्या? एक्चुअली ना ये पब्लिक ग्रुप है आ, मेरा, तो मैंने सोचा ठीक है एक बार लाइव करके देखती हूँ कि होता है कि नहीं. ये पेज नहीं, मेरा पब्लिक ग्रुप है, तो इसके लिए मैंने बोला एक बार देखती हूँ होता है कि नहीं. शेयरिंग के लिए ऑप्शन नहीं आ रहा है ग्रीष्मा दी, शेयरिंग के लिए ऑप्शन नहीं आ रहा है क्या? फर्स्ट is live KIA है इस पे. यस दी, गाँव गई थी वन मंथ. अच्छा हाँ, वैकेशन था ना, ओके ओके, इसके लिए आपका लाइव भी नहीं दिख रहा था, लाइव भी नहीं दिख रहा था. ओके, त्याच्यानंतर त्याच्यानंतर हे आहे ना सुंदर ह्याच्यामध्ये बाटिकमध्ये, कॉटन बाटिकमध्ये छान नाईटी आहे. ऑप्शन नहीं है दी बट क्लिक नहीं, ऑप्शन है बट दी क्लिक नहीं हो रहा है. ओके ओके, क्लिक नहीं हो रहा है क्या? ओके, कोई बात नहीं दी, ज्वाइन हुआ खरंच thank you so much, thank you so much. देखना पड़ेगा क्योंकि मैंने भी फर्स्ट टाइम ही इस पे लाइव किया है. मैंने देखती हूँ थोड़ा करके थोड़ा. हे बघा, सुंदर असे स्लीव्ज आहेत, प्युअर कॉटन बाटिक, छान असं प्युअर कॉटन बाटिक. आणि नेकला अशी एम्ब्रॉयडरी आहे, एम्ब्रॉयडरी बाटिक आहे. इथे कट आहे, इथे कट आहे. कलर पण हा ऑरेंज मरून आहे, सुंदर सुंदर ऑरेंज मरून आहे, पाहून घ्या. हाँ क्या ग्रुप में मैसेज? ओके ओके, मैं भी पंद्रह बीस दिन गांव में ही थी, मैं भी पंद्रह दिन गाँव ही थी. सुंदर आहे कॉटन बाटिक आणि छान असा हा नेक आहे, त्याला सुंदर ही असं एम्ब्रॉयडरी दिलेली आहे. कलर आहे ऑरेंजला सुंदर असा हा मरूनचा कॉन्ट्रास्ट आहे. ह्याची फिफ्टी चेस्ट साईज आहे, फिफ्टी फाय लेंथ आहे, कॉटन फॅब्रिक आहे. ह्याची दोनशे नव्याण्णवला बुकिंग करायची आहे, दोनशे नव्याण्णवला बुकिंग करायची आहे. कॉटन फॅब्रिकमध्ये ऑरेंजला मरून कलरचं कॉन्ट्रास्ट आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचं आहे. ह्याच्यामध्ये पण दोनच कलर अवेलेबल आहेत, दोनच कलर अवेलेबल आहेत ह्याच्यामध्ये पण. ऑल कलर सोल्ड आहे त्याच्यामधले पण. हा एक ऑरेंज आहे, त्याला रेड कॉन्ट्रास्ट आहे. Thank you Grishma di, thank you so much dear. ह्याला बघा, हे सुंदर असं हे ऑरेंजला रेड कॉन्ट्रास्ट आहे, एम्ब्रॉयडरी वर्क आहे नेकला, नेकला सुंदर एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि कलर पण सुंदर आहे, ऑरेंज रेड कलर आहे छान असा. बुकिंग करायची आहे दोनशे नव्याण्णव, फिफ्टी चेस्ट साईज आणि फिफ्टी फाय लेंथ आहे, फिफ्टी फाय लेंथ आहे. कलर चार्ट पण सुंदर आहे आणि फॅब्रिक पण छान आहे. दोनशे नव्याण्णव प्लस शिपिंग जाणार फिफ्टी रुपीज. हा एक कलर ऑरेंज रेड आणि हा ऑरेंज मरून आहे, सुंदर असा. पन्नास चेस्ट साईज आणि पंचावन्न लेंथला बुकिंग करायची आहे, दोनशे नव्याण्णव. त्याच्यानंतर बाटिकमध्ये आहे, Megha sleeves batik आहे पहा, छान असा मेघा स्लीव्ज बाटिक आहे, व्हीनेक आहे आणि मेघा स्लीव्जला हा कपडा ना डबल असतो असा. Thank you Grishma di, thank you so much dear. Megha स्लीव्जला हे असं डबल फॅब्रिक असतं, हे पहा व्हीनेक आहे आणि कॉटन बाटिक आहे मेघा स्लीव्ज मध्ये. इथे साइड पॉकेट आहे. ओके, ह्याची पण बुकिंग करायची आहे. Forty six chest fifty five लेंथला, forty six chest fifty five लेंथला booking करायची आहे ह्याची. सुंदर, ह्याची पण बुकिंग करायची आहे टू एटी, दोनशे ऐंशी म्हणून बुकिंग करायची आहे. प्युअर कॉटन बाटिक आहे, टू एटीला बुकिंग करायचं आहे, ओनली टू एटी. आणि इथे हे साइड पॉकेट आहे. ह्याच्यामध्ये पण अजून एक कलर आहे. डबल एक्सेल पर्यंत ह्याची बुकिंग होईल, डबल एक्सेल पर्यंत बुकिंग होईल, म्हणजे ट्रिपल एक्सेल साईज आहे फॉर्टी सिक्स, पण कोणाला टाईट कोणाला लूज लागतं, सो डबल एक्सेल पर्यंत ह्याची बुकिंग करायची आहे. सुंदर कलर आहे आणि ह्याच्यामध्ये अजून एक कलर आहे, छान असा हा मरून कलर, सुंदर असा हा मरून कलर. मेघा स्लीव्ज अशा आहेत आणि छान व्हीनेक आहे. कलर हा मरून आहे, मरून क्रीमिश कलर. दोनशे ऐंशीला बुकिंग करायचे आहे, टू एटीला बुकिंग करायचे आहे. Forty six chest fifty five लेंथला booking करायची आहे. मरून कलर, सुंदर असा हा मरून कलर. ओके, आवडत असेल तर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ह्या पण छान कॉटन मधल्या नाईटी आहेत, टू बटन्स आहेत, ओपनेबल, पायपिंग आहे आणि इथून अशी लेस आहे. कलर बघा, मस्त ब्राउनिश कलर आहे, अशी बांधणी टाईप डिझाईन दिलेली आहे. ह्याची पण बुकिंग करायची आहे टू फिफ्टी, दोनशे पन्नासला बुकिंग करा. ह्याच्यामध्ये पण मे बी तीन कलर आहेत, टू फिफ्टी. त्याच्यामध्ये हा पिंक कलर आहे सुंदर असा आणि हा एक ओपन करून दाखवते कलर.
Thank you Grishma di, thank you so much dear. हे पहा, हा कलर ऑरेंज थोडासा येलोविश बेसमध्ये जातो. सुंदर अशी पायपिंग आहे, छान अशी लेस आहे, ओपनेबल टू बटन्स आहेत आणि छान अशी ही पॅटर्न आहे. ओके, दोनशे पन्नासला बुकिंग करायची आहे. फिफ्टी चेस्ट आणि फिफ्टी फाय लेंथला बुकिंग करायची आहे. पन्नास चेस्ट साईज आणि पंचावन्न लेंथला ह्याची बुकिंग करायची आहे. दोनशे पन्नास, टू फिफ्टी म्हणून बुकिंग करायची आहे. ओके, आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे. टू फिफ्टी म्हणून खूप सुंदर आहे. हे पहा, कलर चार्ट पण सुंदर आहे. दोनशे पन्नासला बुकिंग करायचं आहे. नेक्स्ट एक पॅटर्न दाखवते. नेक्स्ट पॅटर्न एक बघा, बांधणीमध्ये आहे. हे पण प्युअर कॉटन आहे, बांधणी आहे आणि ह्याला ना ही व्हाईटिश क्रीमिश मध्ये लेस आहे ना, ही सॅटिन मध्ये आहे. ही झीप आहे, ही झीप ओपनेबल आहे. ॲज अ फिडिंग म्हणून पण तुम्ही यूज करू शकता. ही पण फॉर्टी सिक्स चेस्ट आणि फिफ्टी फाय लेंथला बुकिंग करायची आहे. Forty six chest fifty five लेंथला booking करायची आहे. बांधणीमध्ये दोनशे पन्नासला ही पण बुकिंग करायची आहे. टू फिफ्टीला बुकिंग करायची आहे. ज्या ताईंना फिडिंगसाठी पाहिजे त्याही यूज यूज करू शकतात. टू फिफ्टी म्हणून बुकिंग करायचे आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे. टू फिफ्टी ओपनेबल झीप आहे आणि सॅटिन मधली लेस आहे. ही तर सॅटिन लेस आहे, ही बांधणी पॅटर्न आहे. ॲज अ फिडिंग म्हणून पण तुम्ही यूज करू शकता. टू फिफ्टीला बुकिंग करायची आहे. फिफ्टी फिफ्टी लेंथ आहे आणि ह्याची fifty forty six chest size आहे. पॅटर्न जातो बांधणीमध्ये सुंदर असा. दोनशे पन्नासला बुकिंग करायचं आहे. बांधणी डिझाईन मध्ये आहे, ओपनेबल झीप आहे. टू फिफ्टी म्हणून बुकिंग करायचं आहे. सुंदर पर्पल कलर, छान असा हा पर्पल कलर आहे आणि ह्याच्यामधले कलर पहा, छान असा हा ऑरेंज कलर आहे. ह्याच्यामध्ये ऑरेंज कलर आहे, मेहंदी ग्रीन कलर, डार्क मेहंदी ग्रीन कलर आणि छान असा हा रामा ग्रीन कलर. चार कलर आहे. टू फिफ्टी म्हणून बुकिंग करायचं आहे. फॉर्टी सिक्स चेस्ट साईज आणि फिफ्टी फाय लेंथला बुकिंग करायचं आहे. सुंदर रामा ग्रीन कलर. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे.
त्याच्यानंतर अल्फाईन मध्ये दोन पीस आहेत पहा. ब्रँडमध्ये अल्फाईन आहे, पिंक कलर आहे सुंदर आणि त्याला ब्ल्यू मध्ये कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. इथे ओपनेबल टू बटन्स आहेत आणि हे ब्ल्यूचं कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. एम्ब्रॉयडरी वर्क आहे. फॅब्रिक जातो अल्फाईन, हँडला पायपिंग आहे आणि त्याच्यावरती पण छान असं हे एम्ब्रॉयडरी वर्कचा पॅच आहे. फ्लॉवर डिझाईन आहे सुंदर, फॅब्रिक हेवीमध्ये जातं. छान अशी ही ब्ल्यूइश आणि व्हाईटिश मध्ये फ्लॉवरची डिझाईन आहे. ह्याची पण fifty chest size, fifty five fifty five ते फिफ्टी सिक्स हाईट आहे. ह्याला साईड पॉकेट आहे, इथे अल्फाईन फॅब्रिक जातो, साईड पॉकेट आहे आणि छान असं हे ओव्हरलॉक आहे, अल्फाईन फॅब्रिक ओव्हरलॉक. फाय हंड्रेडला ही पण बुकिंग करायची आहे. फाय हंड्रेड फ्री शिपिंगला. दोनच कलर अवेलेबल आहेत, ऑल सोल्ड कलर ह्याच्यातले. फाय हंड्रेड फ्री शिपिंगला बुकिंग करायचं आहे. अल्फाईन फॅब्रिक, फिफ्टी चेस्ट आणि फिफ्टी फाय लेंथला बुकिंग करायची आहे. एम्ब्रॉयडरी आहे, ओपनेबल टू बटन्स आहेत आणि पिंक कलर आणि पिंक कलरवरती छान असे ब्लूविश मध्ये आणि व्हाईटिश मध्ये फ्लॉवरची डिझाईन आहे सुंदर. ह्याच्यामध्ये पण अजून एक कलर आहे. ह्याच्यामध्ये एक अजून रामा ग्रीन कलर दाखवते. सुंदर असा हा एक रामा ग्रीन कलर आहे. फाय हंड्रेडला बुकिंग करायचं आहे. रामा ग्रीन कलर, अल्फाईन फॅब्रिक सुंदर, सेम हातावर पॅच आहे एम्ब्रॉयडरीचं आणि कलर असा आहे, हेवी फॅब्रिक आहे. साईड पॉकेट आणि ओव्हरलॉक आहे, साईड पॉकेट आणि ओव्हरलॉक आहे. फाय हंड्रेडला बुकिंग करायची आहे. फॅब्रिक जातो अल्फाईन, अल्फाईन फॅब्रिक आहे. फाय हंड्रेडला बुकिंग करायची आहे. फ्लोवर डिझाईन खूप सुंदर आहे. फाय हंड्रेडला बुकिंग करायची आहे. आणि अल्फाईन मध्ये अजून एक पीस आहे, ब्ल्यू कलर मध्ये वेगळा पॅटर्न आहे. ह्याच्यातला पण सिंगल पीस अवेलेबल आहे. ब्ल्यू कलर आहे सुंदर आणि ह्याच्यावर ब्राउनिश कलर मध्ये फ्लोवर डिझाईन आहे. हार्ट शेप नेक दिलेला आहे ह्याचा आणि ह्याला पण आहे ना छान अशी ही ही आहे लेस आहे, इथे टायबो आहे आणि हार्ट शेप आणि स्टिचिंग पॅटर्न आहे हार्ट शेपला. पुन्हा हाताला पायपिंग आहे. ही पण forty six forty six chest size आणि फिफ्टी फाय लेंथला बुकिंग करायची आहे. Forty six chest fifty five लेंथला booking करायची आहे. अल्फाईनच फॅब्रिक आहे ह्याचं. फाय हंड्रेड फ्री शिपिंगला बुकिंग करायचं आहे. ह्याला पण छान इथे साईड पॉकेट आहे आणि सुंदर असं ह्याला पण ओव्हरलॉक आहे, ओव्हरलॉक आहे. अल्फाईन फॅब्रिकमध्ये ही पण नाईटी जाते. फाय हंड्रेडला फ्री शिपिंगला बुकिंग करायचं आहे. ब्ल्यू कलर आहे आणि त्याच्यावर ब्राऊन मध्ये सुंदर फ्लॉवरचे डिझाईन आहे. ब्राऊन मध्ये फ्लॉवर डिझाईन आहे. फाय हंड्रेडला बुकिंग करायचं आहे फ्री शिपिंगमध्ये.
ह्याच्यात पण सिंगल पीस सिंगल कलर आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे. Five hundred freeshipping. त्याच्यानंतर हे कॉटनमध्ये आहे बघा, डेली वेअरचं डार्क शेड मधले कलर आहेत. ओपनेबल थ्री बटन्स वाले, ओपनेबल थ्री बटन्स आहेत. पर्पल कलर आणि त्याच्यावरती सुंदर अशी ही व्हाईट मध्ये फ्लॉवर डिझाईन आहे. ह्याची पण फिफ्टी चेस्ट साईज आहे आणि फिफ्टी फाय हाईट आहे. ह्याची पण टू एटीला बुकिंग करायची आहे, दोनशे ऐंशी म्हणून बुकिंग करायचे आहे. सुंदर असा पर्पल कलर आणि छान त्याच्यावरती ही अशी व्हाईट मध्ये फ्लॉवर डिझाईन आहे. नॉर्मल वॉश करा, खूप सुंदर आहे. पॅटर्न पण ओपनेबल तीन असे बटन्स आहेत, तुम्ही ॲज अ फिडिंग म्हणून पण यूज करू शकता. फिफ्टी चेस्ट आणि फिफ्टी फाय लेंथला बुकिंग करायची आहे. पर्पल कलर आहे सुंदर. फा टू एटीला सॉरी टू सेव्हन्टीला बुकिंग करायची आहे. आणि त्याच्यातले कलर पहा, छान असा हा मेहंदी ग्रीन कलर आहे, सुंदर असा हा मेहंदी ग्रीन कलर आणि हा सुंदर असा हा मरून कलर, छान असा हा मरून कलर. फाय हंड्रेडला बुकिंग करायची, सॉरी टू सेव्हन्टीला बुकिंग करायचं आहे. त्याच्यानंतर टू सेव्हन्टीवाला हा एक पॅटर्न आहे, हा पण खूप सुंदर आहे. वीनेक आहे, सॅटिन लेसमध्ये, ओपनेबल बटन नाहीये, ते शोला बटन्स आहेत आणि छान अशी लेस आहे. हे पण टू सेव्हन्टीला बुकिंग करायचे आहेत. डार्क शेडच कलर आहे, रमा ग्रीन कलर सुंदर असा कॉटन फॅब्रिकमध्ये जातो. छान असा हा blue colour, dark blue colour आणि हा थोडा ब्राउनिश कलर आहे, सुंदर असा हा ब्राऊन कलर आणि एक ओपन केलेला कलर आहे. कॉटन फॅब्रिक आहे, प्युअर कॉटन. दोनशे सत्तरला हे पण बुकिंग करायचे आहेत. आणि हा ओपन केलेला पिंक कलर, असा व्हीनेक आहे, व्हीनेक आहे. ही सॅटिन मध्ये लेस आहे, साईडून ही अशी व्हाईटिश लेस आहे आणि हाताला पण सॅटिन मध्ये लेस दिलेली आहे. दोनशे सत्तरला हे पण बुकिंग करायचे आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचं आहे. ओके, नंबर पिन केलेला आहे, त्याला व्हॉट्सअप करायचा आहे. कोणाला काही कलेक्शन आवडलं असेल तर बुकिंग करायचे आहे. ओके, चला, thank you so much आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बाय.